लय खोडील आहे खरंच, बारीक ह्याच्या अंगात कळ आहे नुसती, नुसत्या लेकरांच्या खोडी काढतो लांब.
लय लय आगाऊ आहे. बारक्या पोरांना पोहतात बघायचं.
हा, त्याला पोतं आणायला सांगितलं. तर आम्ही हा एकदा सांगायचं राहिलंच की आम्ही मटेरियलला सुरुवात केलेली आहे आणि ही पोती आणायला लावली होती घरची त्याला की सरपण आणायला चाललो आता.
भंगारवाल्याला घेऊन जाईल.
आणि काल निम्मा <laughs> बाजार गोळा केला, जिना त्या आहे घरात ठेवलाय त्यांनी, किराणा भरला थोडा थोडा आणि बटाटे आणले, टेरेस धुतला त्यांनी, मिरच्या निवडून झाल्यात, मिरच्या पण दाखवते, लक्षातच नाही दाखवायच्या.
टेरेस धुवून झालाय.
बरेच कामं हळूहळू चालले की उद्यापासून सुरुवात आहे बटाटा चकली पहिली, बटाटा चकली आणि वेपर्स करायच्यात, कारण का ती पहिल्या वस्तू करायच्या, बटाटा खूप महागतो आणि परत नंतर कलर बटाट्याचा चेंज बी होतो.
नंतर बट आताच किती आहे? 30 रुपये किलो आहे.
गेल्या वर्षी आम्ही पार 7-8 हजाराला फटका खाल्लेला आहे भरपूर भरू भरू काढून, पण ती काय लालच व्हायचं.
लालच होत.
मग मुलांनी ह्यांनी त्यांनी उडवून टाकलं आणि त्यात चला मग आज पहिले बटाटा चकली वगैरेच करायचं आहे. आत्ता चाललेलो आहे सरपण आणण्यासाठी. म्हटलं चला सरपण बघताय, सरपण आणायचं, किराणा आणायचा, बटाटे आणायचा, सगळा माल आणायचा, पळायचं टांगाव तुम्ही. ती एक गाडी झाली उषाताईला म्हणून बरं झालं. तर चला मग बघू.
नाही तर लय गेल्या वर्षी ताप पडायचं का हो?
बटाटे घेतली इथं आणि सरपणाचा अड्डाही आलेली आहे. उषाताई पेट्रोल टाकायला गेले म्हणून मी इथे येऊन थांबले, सरपण तिथं आहे. आता बघू कसं किलो देतात, काय देतात. झाली सुरुवात कामाची. 6, 7, 8 महिने मस्त आयतं खाल्लं. आता घ्या सरपण गोळा करा, लाकडं गोळा करा. चला झाली सुरू.
गोणीत नाही बसणार, असंच टाकलं असतं ना. हा असं लांब का लांब का
सुट्ट पडायचं तर नाही ना खाली?
नाही पडणार बाई, लांब का असलं नाही पडणार.
चावी टाकू का ह्याच्यात?
<laughs> नाही दादा, आम्ही काढतो.
<laughs> नाही नाही, काढतो काढतो आम्ही काढतो. पेटल किती है का नाही?
हा अहो कुजलंय ते पेट.
लय कोचलेलं बी नका घेऊन, आता ढन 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 जळल ते.
ती मोबाईल ठेवून चल बरं. <laughs> लावलं मला लाकडं गोळा करायला कुशाल.
<laughs> व्हिडिओ नको का काढू?
चाल काढायचं ना बाई.
बरं टाकते की. हे असलं घेऊ का मोठं का नको?
घ्या तुम्हाला कसं लागेल तसं.
असलं म्हणजे एक घातलं ना जरा दमा आणि जळल ना, दोन्ही मिक्स घे.
ते काय ही काय असं करून घे.
ते लई जळ करलं की त्याचा फुफुटा उधळतंय. हे कसं दमाने जळल ना, अहो ते लय उडतंय. आधी तुम्ही टाका मग आम्ही ह्याच्यात टाकतो. ते उडतंय लय कसतंय.
असलं की घे असं.
कसलं घेऊ मग? तेच धपले घेतले ना, म्हणजे दमाने जळ.
लय मोठे बी नाही ऐकलं, मिडियम घे.
लय कुचकं काढायला कसं वाटतंय बघितलं काही? आम्ही कुठं आलोय माहिती का?
येड्या बाया म्हणतील ते आपल्याला.
बरं नाही विलाज, काय करायचं, तिथं अड्डाच आहे.
आमच्यात अड्डाच तिथे आहे, काय करणार आता? डायरेक्ट स्मशानभूमीत आले आम्ही.
हे सांगून बी टाकलं त्याच्यात
स्मशानभूमी इथं अड्डा असतो म्हणे सरपणाचा.
इथनंच हे करतो.
काय म्हणजे एरवी बी लागलं तर देतात का हो इथं सरपण?
हो, लगेच.
दुसरी घुसली हातात. दोनच का गोळा केले लाकडं. आपली चूल केवढी मोठी असली बी धपल्या नेलं तरी चालतं. बरं आहे की पुन्हा बारक्या बारक्या बी काय टाका म्हणजे.
किती किलोचं आहे दादा ते माप? 20 किलो. ए, ती काढ, ती काढ. काय इजून इजून टाकते. हाय पेट होय मग.
चला भरू लागते, नाही तर उषाताईंना मला कुशाल मला कामाला लावलंय. 20 किलोच घ्यायचंय ना?
हा, आता सध्या 20 किलो घेऊ.
पुन्हा 20 किलो नेता नंतर.
परत अजून एक चक्कर मारू.
उषा ते असं हे टाकलं पेटल ना पण हे?
अरे पेटणार, ते पीठ निघाले बाळा त्याचं. कोण कोकाले?
कॅरी बॅग लावली ना त्याला.
घेतलं सरपण ह्याच्यावर आणि कसं हालायत हळू जरा जपून. ही घरी जाऊस तर बाई माझ्या जीवात जीव नाही लागणार. सावकाश जा, ज्याला फास्ट नका, गाडी फास्ट लय चालवू नका. चला चला. माझ्या पुढं आहेत बटाटी. त्यांना म्हटलं पुढं एक टाका, पण बटाट्याची गोण असल्यामुळे मला काही घेता येत नाही. काय झालं? चला, घेतलं सरपण. आता संध्याकाळी पाणी टेम्पोला सांगितलं. 7-8 बाजल्या का इथं सांडगे चालू झालेत घालायचे. सांडगेच आहेत ना ही?
ए, चाललं.
सांडगेच आहेत, सांडगेच. <laughs> सुरू झालं पण आमचंच लेट झालंय.
काय ए?
चला आता हळूहळू घेईल.
काय इकडून घेणार काय?
हा हा पुढून चला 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 चला, चौकात चला. आणि मी अशी बटाट्याची गोण घेतलेली आहे. तिथं म्हणलं होतं काकाला अजून 5 किलो बसेल, पण नको. पैशाचं पोतं वतल्या गत उशातही पोतं होती खाली.
आता काय करते बाई?
का आम्हाला काढायची त्यातली बाजरी, बाजरीचे खारवडे करण्यासाठी.
हे नीट करून तर ठेवावं लागेल बाई सामान.
जातं न्यायचंय टाके मारायला.
टाचे मारा न्यायचे जात.
लई जड जाते त्या ज्वारीच्या पापड्या करायचं म्हणलं की.
गावरान तिळबाई कुठं भेटलं ग तुला स्वाती?
कुठं भेटलं? दुकानात भेटलं. कुठं भेटलं? ती ज्वारीच्या पापड्यात लागतात ना तीळ, त्यासाठी तीळ तीळ कर.
गावरान तीळ. हा, गावरान तिळ गावरान.
आता बाजरी बघू, बाजरी करायची शाबू बटाटा. आधी बटाटा चकली आणि वेपर्सच करून घेते.
यो बटाटा.
बटाटाच बटाटा आहे बघा तिकडे 20 किलो.
50 किलो बटाटा झालाय बघा आमचा.
आणि इकडं बघा, इकडं अजून 20 किलो टाकलाय आणून. ते वेपर्सला
30च्या खाली कुणी बटाटा देणार 30च्या खाली.
40 रुपये किलो, 50 रुपये किलो बटाटा आहे.
किलो बटाटा आहे. बळ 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 30 35 ने 30 35 ने. आणि ती बारीक आहे म्हणून 30 रुपयाने दिलाय तो. जरा तेवढं ते तेवढं मिडियम आहे.
मीडियम आहे साईज तो.
आणि हा थोडा वेपर्सचा मोठा मोठा आहे. हा 40च्या खाली नाहीच म्हणे बाई.
जाऊ दे आता काय करता म्हणे बाई. तरी अजून गहू आणायचे राहिले, ज्वारी आणायची राहिली, लय लय कामं राहिले ते. एक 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 सकाळपासून फिरतोय गाडीवर, जा इकडे जा तिकडे जा, सरपण घेऊन आणलोय. अवघडी. आता 2-3 महिने असंच होईल. आता कलर गोरा आहे, आता काही दिवसांनी तुम्ही बघचाल ब्लॅक ब्लॅक होईल.
ब्लॅक ब्लॅक
उषाताईच्या उषाताईचा कलर आहे असा राहतो बघा, त्यांचा अजिबात काय होत नाही, ओरिजिनल कलर. आणि तर ताईचा ना आमचाच कलर डाऊन होतो. बघायला होत्या चेहरा आमच्या दोघींचे नुसते.
हा का ना अनित ताई, आपले कलर दोघींचे चेंज होतात का नाही? उषाताईचा हाय असा राहतो का नाही?
ते पैसे कलर गेला तर पैसे परत येत.
आणि आपले?
तुम्ही हलक्या काळ्या कलरचे, तुम्हाला पेंट मारलेला आहे.
हो का? बरं, तुमचा ओरिजिनल तर ओरिजिनल.
आहेतच बाई, माणसाने रंग बदल.
बार्शीला जाऊन येऊ काय मग? दाखवते ओरिजिनल.
काय उपयोग नाही, इथून तिकडे तिकडेच पैसे खर्च करत जायचं. आज दिवस दुपारी टेरेस धुतले मी उन्हात बघा.
हा, टेरेस पण त्यांनी.
हा. साबुदाणा नीट करून ठेवलं म्हणजे आपल्याला टेन्शन नाही बाई.
हो.
सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित.
कसं व्हायचं? चकली बटाटा ही तर हरपलं ध्यान आणि पान झालं रा. का करायचं या उषाताईला? तीळ निम राहिलं, डाळ निम राहिली, तर रीलच हो गई.
ए, गप्प आहे. झालंय सगळं नीट करून आता.
झालं का? बरं करा. त्याला एक रील काढायची इंस्टाला. इंस्टाला पण ऑफर नाही त्यांचं उषाताईचं.
हा, आहे ना.
उषा गात म्हणून फॉलो करा जाऊन पटकन. बस, कॉपीराईट पडल. तिथून आज आमची बचत गटाचा पण हप्ता होता, ते पण पैसे देऊन आले. आणि हे मिरच्या अशा निवडून ठेवलेल्या आहेत बघा तिथं. आता तुम्ही डाळ ती मटकी बाजरी दाखवली, ही मिरचीचे देठं काढून वगैरे सकाळी ठेवली. हे असं झालं आणि आता उद्यापासून तयारीला लागायचं, कामाला सुरुवात. आणि इकडं कलिंगड पण आणलेले आहेत आपण विकायला. नाही, काय म्हणल्या? मी केलता की फोन, घेऊन जा म्हणलं पण आले. तर आपले बरेच वस्तीतले कलिंगड हे घेऊन जातात. ठराविक जणांना सगळ्याला माहिती आहे, ते घरी येऊन घेऊन जातात, द्यायची पण नाही. नवी सांगतात कलिंगडसाठी, असे कलिंगड बी आहेत. वेळेस काय विसरलात? खिसा बटाटा कमी जास्त करायचा. आधी चकली पाडून बघायची, मग होती का बघायचं ते. 10 किलोचे वेपर्स आहेत. पटकन ऑर्डर घ्या. आणि आपल्या ऑर्डरसाठी नंबर आहे 9922689851. वेपर्सची तयारी आहे. पहिला वेपर्स आहे आणि चकली आधी तेच करून घेणार आहेत, कारण नंतर बटाटा खूप महाग होतो आणि लाल पडतो, काय होते असं त्याचं काय काय कारण आहेत. चालतंय मग.